SPN news, आवाज नाशिकचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकर अमर रहे.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संविधान गौरव दिन कार्यक्रमाचे बॅनर फाडल्याने सातपूरला तणाव. अज्ञात समाजकंटकांविरोधात कारवाई करण्याची मागणी. सविस्तर वृत्त असे, येत्या रविवारी संविधान गौरव दिनी सातपूर येथील अंबिका स्वीट अशोकनगर या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन नाशिक येथील BMA ग्रुपमार्फत करण्यात आले आहे. याच कार्यक्रमाचे फलक सातपूर परिसरात अनेक ठिकाणी लावलेले आहेत. सातपूर येथील प्रबुद्धनगर परिसरात हे बॅनर लावले असल्याने या ठिकाणी रात्रीच्या सुमारास काही समाजकंटकांनी हे फलक फाडल्याने तणाव निर्माण झाला आहे. अज्ञात समाजकंटकांविरोधात कारवाईची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती स्थानिक रहिवाशांनी दिली.
श्री प्रबुद्धनगरमध्ये कोणीतरी हरामखोरांनी आमचं दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बॅनर फाडण्याचा प्रयत्न केला. मी त्या हरामखोराला अशी कळकळीची मी सर्व सर्व समाज बांधवांना विनंती करणार आहे, तो हरामखोर जिथं दिसल तिथं आम्ही त्याला फाडल्याशिवाय राहणार नाही. समाज बांधव खूप चिडलेले आहेत. प्रबुद्धनगरमध्ये सर्व माता बसलेले आहेत. सर्वांना विनंती आहे, जर कोणी आमच्या श्रद्धास्थानाचा बद्दल बॅनर कोणी फाडत असेल, कोणी बोलत असेल, आम्ही सातपूर पोलीस स्टेशनला आलो आहेत. माझी कळकळीची विनंती साहेबांना की या हरामखोराचा शोध लावा आणि याला जास्तीत जास्त कशी कडक शिक्षा होईल हे तुम्ही करा. मी सर्व समाज बांधवाला विनंती करणार आहे की आपल्याला लवकरच या माथे फिरू कोणी असो, आपल्याला सर्व एक होण्याची गरज आहे आणि प्रबुद्धनगरमध्ये कॅमेरे बसवावेत इथल्या शासनाने. पुतळ्याजवळ कॅमेरे नाहीत, बौद्धविहाराजवळ कॅमेरे नाहीत. मी इथल्या शासनाला विनंती करणार आहे की जर असं घडत असेल तर इथं समाजाचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो, आपण लवकर सर्व एक होऊया आणि इथल्या असणाऱ्या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आपण सर्वांनी यावं अशी मी कळकळीची विनंती.
काल रात्री कोणत्या तरी माथे फिरून आमच्या इथे प्रबुद्ध नगरला संविधान दिनानिमित्त जे कार्यक्रमाचे बॅनर लावलेले होते, अज्ञान समाजकंटकांनी ते बॅनर फाडलेले आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्या समाजकंटकावर लवकरात लवकर कारवाई शोधून, त्यांना शोधून लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. अन्यथा आम्ही सातपूर पोलीस स्टेशनला सर्व समाज बांधव, सर्व महाराष्ट्राचे समाज बांधव सर्व पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला, अन्यथा मोर्चाला सहभागी होऊन या या समाजाचा लाखोच्या संख्येने उपस्थित राहून या रात्री जो कृत्य घडलेलं आहे याचा निर्देश करण्यासाठी उपस्थित राहतील.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.